गेल्या अनेक वर्षांपासून जनसामान्यांसाठी कार्यरत असणारे धर्मेंद्र नाथ ठाकूर यांच्या प्रत्येक उपक्रमाला हजारोंच्या संख्येनं लाभार्थ्यांची उपस्थिती असते. ठाकूर हे भाजप किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. एक सक्षम नेता बनण्यासाठी बारा वर्ष सतत जनतेसाठी सर्वस्व पणाला लावून प्रत्येकाच्या मनात ठाकूर यांनी आपली सकारात्मक प्रतिमा निर्माण केली आहे. त्यामुळेच एवढ्या संख्येनं लोकांची उपस्थिती पाहायला मिळते असं म्हणणं खोटं ठरणार नाही. धर्मेंद्रनाथ ठाकूर यांचा छत्री वाटपाचा कार्यक्रमाला खूप चांगलाच प्रतिसाद मिळालाय. आठवडाभर चाललेल्या या उपक्रमात आतापर्यंत पंधरा हजारहून अधिक छत्र्यांचे वाटप करण्यात आले आहे. तर हा आकडा पंचवीस हजारहून अधिक वाढण्याची शक्यता असल्याचं ठाकूर यांनी सांगितलंय. धर्मेंद्रनाथ ठाकूर यांच्या पत्नी ममता ठाकूर यांचाही प्रत्येक उपक्रमाला हातभार असतो. नुकतेच जोगेश्वरीतील सर्वोदयनगर, मेघवाडीसह आरे कॉलनीतील असंख्य गरजू लोकांना मोफत छत्र्यांचे वाटप करण्यात आले आहे. दरम्यान आम्ही या बातमीचा आढावा घेतलाय, पाहूयात.
माझा एकच लक्ष आहे की जोगेश्वरीचा माणूस, विशेष रूपेन आपला आरे कॉलनीच्या माणूसला खुशी मी कसा देऊ शकते. मी भरपूर प्रयत्न करते, मी भर भरपूर प्रयत्न करणार. माझ्याबरोबर रेखाताईसारखा नगरसेविका आहे, ते पण भरपूर आपला सहयोग करते. आप आपण सौभाग्यशाली आहे की मोदीजी तीस थर्ड टाइम पंतप्रधान बनले, आपला रवींद्र वायकर साहेब सांसद बनले. सगळे मला मदत करणार और आपण आरेचा वैभव पुनर्स्थापित करायचा निर्णय घेतले आहे. माझा लक्ष आहे, हा लक्ष मला पूर्ण होणार, मला पूर्ण विश्वास आहे.
आणि जय भीम. अ, तुम्हाला आत्ताच धर्मेंद्र ठाकूरनी सांगितलं की बऱ्याचशाच सुविधा आणि नागरिक सुविधा याच्याबद्दल त्यांचं नेहमीच सहकार्य असतं, त्यांची धडपड असते. तर त्या माध्यमातून त्यांनी गरजू लोकांना छत्री वाटप केलं. परंतु मी या ठिकाणी उपस्थित आहे म्हणजे मी इथली रहिवासी आहे. मी जरी नगरसेवक असले तर मी युनिट नंबर एकतीसमध्ये राहते आणि त्याला त्यांनी मला आमंत्रण दिलं त्याबद्दल मी सुद्धा त्यांचे आभार व्यक्त करते आणि त्यांनी चांगलं काम केलं त्याबद्दल मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि शुभेच्छा देते. जय भीम, जय महाराष्ट्र.